नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अशी ही मुळ्याची रेसिपी बनवणार आहे. ही जी मुळ्याची रेसिपी बनवणार आहे यासाठी आपण काही कांदा वगैरे वापरणार नाही आहे आणि सिंपल आणि एकदम इझी रेसिपी आणि झटपट होणारी ही रेसिपी मी बनवणार आहे. आपण कोणा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा ही झटपट बनवू शकतो. अशा प्रकारे आपल्याला ही मुळ्याची रेसिपी ही बनवायची आहे. आणि हा मुळा जो आहे तो असा चिरून घ्यायचा आहे. एकच मुळ्याची मी मुळा बनवणार आहे. बघू शकता हा किसणीने असा कापून किसून घ्यायचा आहे. किसणीने असे लांब लांब असा किस मी करून घेणार आहे याचा. बघू शकता असं लांब लांब करून घ्यायचा आहे आपण. संपूर्ण असा हा मुळा आपण किसून घेणार आहे. खूप छान आणि छान लागतो हा मुळा. आता हा जो मुळा आहे हा आपण धुवून घेणार आहे, कारण मुळ्याला जो वास असतो तो उग्र वास असतो, त्यासाठी आपण तो धुवून घ्यायचा आहे. चांगला धुवून आणि त्यानंतर मी त्याला पाणी काढून ते पिळून घेणार आहे. अशा प्रकारे मी एवढं संपूर्ण मुळा भिजेल असं पाणी टाकलं आहे आणि आता आपण तो हाताने असा चांगला असा पिळून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे मी हे पिळून घेते, जेणेकरून तो जे त्यातलं पाणी जे असतं ते सर्व निघून जाईल आणि मुळ्याला वास येणार नाही जास्त. असं धुवून घेतलं की मुळ्याला वास येत नाही. असा हा आपण असा पिळून घ्यायचा आहे. बघू शकता. आता मी या मुळ्याची आपण फोडणी देऊया. त्यासाठी आपल्याला एकदम कमी मिरची घालणार आहे मी. मुळ्याला ही कमी मिरची चांगली लागते, कारण मुळा जो असतो हा तिखट असतो, त्यामुळे आपण मुळ्याला टाकतानाच कमी मिरची घालायची आहे. आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचे आहे. कढई गरम करायला ठेवलेली होती मी. आता आपलं तेल गरम झालं की आपण यामध्ये मोहरी घालणार आहे अर्धा चमचा, आणि नंतर जिरे घातली आहे. हे सर्व असं तडतडून दिल्यानंतर आपण लसूण घालायचं आहे. बारीक चिरून मी लसूण घातला आहे आणि हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून घेतली आहे. 1 ते 2 मिरचीच घेतलेली आहे मी. आणि नंतर आपण यामध्ये थोडासा कढीपत्तासुद्धा घातला आहे. बघू शकता अशी एकदम इझी रेसिपी. आपण चांगला असं हे परतून देणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे तेलामध्ये चांगलं असं परतून द्यायचं आहे. लसूण आणि कढीपत्ता आपला परतून झाला की हिरवी मिरची हे सर्व परतून झाल्यानंतर आपण यामध्ये हळद घालणार आहे. हळद घातल्यानंतर आपण यामध्ये थोडासा हिंगसुद्धा घालणार आहे. आणि जो आपण किसून ठेवलेला मुळा होता तो असा टाकणार आहे. बघू शकता कसा छान असा आपला हा मुळा दिसतोय. हा मुळा आपण आता यामध्ये टाकून घेणार आहे.
आणि आपण हा असा परतून घ्यायचा आहे. असा छान असा आपण परतून घेणार आहे, जेणेकरून जी हळद आहे ती संपूर्ण आपल्या ह्या जो आपण मुळा केला आहे याला लागते. पूर्ण असा मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी हे परतून घेतले. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. असा परतून झाल्यानंतर आपण यामध्ये आता मीठ घालणार आहे. चवीनुसार घातलं आहे, बघू शकता. आणि आता हे मीठसुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहे. बघू शकता आपण यामध्ये काहीसुद्धा जास्त मसालेसुद्धा घातलेले नाही आहे, फक्त हिरवी मिरची चिरून घातली आहे. आणि ही जी रेसिपी आहे ही तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की ही कशी रेसिपी झाली होती तुमची. खूप सिंपल आणि छान असा लागतो हा. आणि यामध्ये आपण वरण कोथिंबीर घालणार आहे. आता हे आपण परतून घेऊन ते 5-1 मिनटं त्याला वाफ देणार आहे. मुळा आपला लगेच शिजतो आणि थोडासा कच्चासर जरी राहिला तरी छान लागतो मुळा. बघू शकता आपले 5-1 मिनटं वाफ देऊन लगेच आपला हा मुळा पण लगेच शिजला आहे. आपण थोडीशी वाफ देऊन कमी गॅसवर वाफ दिली आहे याला. बघू शकता आपला हा मुळा असा हा तयार झाला आहे. आता आपण हा संपूर्ण बघू शकता मी डिशमध्ये काढते कसा मोकळा आणि सुटसुटीत आणि छान असा आपला हा मुळा तयार झाला आहे. किती छान दिसतोय बघू शकता तुम्ही. आणि खायला पण एकदम चविष्ट असा हा मुळा तयार केला आहे आपण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.